नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहोत. नुकतीच या ठिकाणी एक रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी तसेच नर्सेस आणि आशा वर्कर देखील उपस्थित होते. नक्की कोणती रॅली होती याबाबत आपण लवकरच जाणून घेणार आहोत. मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
काल जी आपल्याकडं प्राथमिक आरोग्य केंद्र आणि परिसरामध्ये एक रॅली झाली, तर त्या रॅलीबद्दल आपण काय सांगाल?
हां, तर ती जी रॅली काढलेली आहे, तर ती कुष्ठरोग जनजागृतीच्या संदर्भात ती रॅली होती. तर हे जे आपल्या आता कुष्ठरोग जनजागृती ची मोहीम आहे, ती 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत आहे. तर त्या मोहिमेमध्ये आपण रॅली काढणे, लोकांना कुष्ठरोगाबद्दल माहिती देणे, तसेच शपथ घेणे असे कार्यक्रम आपण करतो आहोत.
आणि आपण काय नागरिकांना आवाहन काय कराल?
हां, तर कुष्ठरोग हा काय म्हणजे कुष्ठरोग हा उपचाराने बरा होऊ शकतो. घाबरून न जाता आपल्या जर शरीरावर कोणताही चट्टा असेल तो आपण जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन डॉक्टरांकडून तपासणी करून तो चट्टा कुष्ठरोगाचा आहे का नाही हे तपासून घ्यावे. आणि जर तो कुष्ठरोगाचा नसेल तर तो आपण इतर उपचाराने बरा करतो. तसा तो जर कुष्ठरोगाचा असेल तर त्याच्यावर MDT म्हणून औषध उपचार आपण करून तो पूर्णपणे बरा केला जातो.
बरं, आता हा जो उपचार आहे समजा किंवा ही जी तपासणी आहे ती प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत आहे का काही त्याला पैसे आहेत?
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही तपासणी मोफत केली जाते. तसेच आपल्याकडे पेशंट चालू आहेत आणि ते पूर्णपणे बरे झालेलेही पेशंट आहे आणि आता ट्रीटमेंटवर सुद्धा पेशंट आहेत. तसेच ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात कुष्ठरोगाचे, PB आणि MB. तर PBमध्ये आपण 6 महिन्याची ट्रीटमेंट देतो आणि MBमध्ये आपण 12 महिन्याची ट्रीटमेंट देतो. ही जर ट्रीटमेंट त्यांची पूर्ण झाली तर कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा झालेला आहे असे.
बरं, ओके, धन्यवाद मॅडम.
अंगावर चट्टा, अंगावर चट्टा, बहुविध औषधोपचार केला, बहुविध औषधोपचार केला. नशा पेना पाप आहे.
दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करीन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन.
जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रामध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या सोबत बसेल. सोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशी सुद्धा शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
अंगावर चट्टा, अंगावर चट्टा, नशा पे ना पाप है. औषध उपचार केला.